ज्वारीच्या भाकरीचं नाव ऐकलं की जो तो नाक मुरडतो, हो ना? पण आज आपण ही भाकरी फक्त ज्वारीपासून न बनवता यामध्ये अशी एक भाजी घालणार आहे ज्यामुळे ही भाकरी चवीलाही छान लागते आणि पौष्टिकसुद्धा बनते. आणि चवीला एवढी मस्त लागते ना की लहान मोठे सर्वजण नाक न मुरडता ज्वारीची भाकरी रोजही दिली तरी खातील. मी ज्या भाकरीबद्दल बोलते आहे ती आहे अंबाडीची भाकरी. अंबाडीची भाजी ही पावसाळ्यामध्ये निघायला सुरुवात होते आणि दिवाळीपर्यंत ही भाजी आपल्याला मिळते. ही भाजी आयरनयुक्त असते, भरपूर पौष्टिक असते, व्हिटॅमिन सी या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे ही भाजी प्रत्येकाने खायला पाहिजे आणि इझिली आपल्याला बाजारामध्ये मिळून जाते. तर भाजीचे मी फक्त पत्ते तोडलेले आहे. स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुतली आणि आता कुकरमध्ये मी 4 ते 5 शिट्या मध्यम आचेवर काढून भाजी शिजवून घेणार आहे. भाजी मी कुकरला शिजवलेली आहे. तुम्ही पातेल्यामध्ये जरी शिजवली ना तरी लवकर शिजल्या जाते. भाजी शिजवून झालेली आहे. आता काय करायचं, मिक्सरमध्ये 5 ते 10 लसूण पाकळ्या, अर्धा ते 1 इंच आलं, मूठभर कोथिंबीर, 1 चमचा जिरे घालायचं आणि थोडं पाणी घालून याचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. वाटण तयार झालेलं आहे. आता जी भाजी आपण कुकरला शिजवून घेतलेली होती ती शिजवलेली भाजी आपण मिक्सरला वाटून घेऊया. पाणी घालण्याची गरज नाही. पाणी आपण भाकरीचं पीठ मळण्यासाठी वापरणार आहोत, त्यामुळे ते कुकरमध्ये तसंच राहू द्यायचं. तर आता ही भाजी मी मिक्सरला अगदी बारीक अशी वाटून घेते. बघू शकता, भाजी वाटून तयार झालेली आहे. आता भाजी शिजवलेलं जे पाणी कुकरला उरलेलं होतं ना ते मी चाळणीने काढून घेतलेलं होतं, कारण बरेच वेळा भाजीला लागून बारीक खडेसुद्धा येतात, रेतीसुद्धा येते, तर ती येऊ नये म्हणून आपण काढून घेतलेलं आहे. हे पाणी मी परत कुकरला घातलेलं आहे आणि जी भाजीची पेस्ट आपण तयार केलेली होती ती या पाण्यामध्ये मिसळून घ्यायची आहे. हे भाजीचं पाणी फेकायचं नाही, यामध्ये आंबटपणा असतो, त्यामुळेच भाकरी चवीला छान चटपटीत लागते. आता ही पेस्ट पाण्यामध्ये छान मिसळून झालेली आहे. आता लसूण, आलं आणि कोथिंबीर याची जी पेस्ट आपण तयार केलेली होती ती सुद्धा यामध्ये घालूया. एकदा नीट मिसळून घ्यायचं. यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मी जवळपास 1 चमचा मीठ घातलेला आहे. तर आपण 1 कप हे पाणी घेतलेलं आहे आणि पेस्ट धरून जवळपास 2.5 कप एवढं हे पाणी झालेलं आहे. आपल्याला यामध्ये 2 ते 2.5 कप एवढं ज्वारीचं पीठ घालावं लागणार आहे. मी सुरुवातीला उकळी येईपर्यंत पाणी गरम केलं आणि गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतरच ज्वारीचं पीठ घालायचं. सुरुवातीला मी 1 कप पीठ घातलेलं आहे. हे पीठ पाण्यामध्ये मिसळून घ्यायचं आणि नंतरच आपण बाकी उरलेलं पीठ घालूया. आता परत यामध्ये मी ज्वारीचं पीठ घालणार आहे. तर तुम्हाला जर हे मिश्रण पातळ वाटत असेल ना तर तुम्ही यामध्ये अजून हवं तेवढं पीठ घालू शकता. परत मी इथे 1 कप पीठ थोडं थोडं करून घालते आहे. पीठ या पेस्टमध्ये मिसळत जायचं आणि जसं जसं पचेल तसं तसं यामध्ये पीठ घालत जायचं. बघू शकता, हे अजूनही तुम्हाला पातळ दिसत असेल, कारण